भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश आणि भाजपा जैन प्रकोष्ठच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड दिनांक 24 जून 2025 सांगली जिल्ह्यातील जैन समाजाचे सामाजिक कार्यकर्ते श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी आज भारतीय जनता पक्षाच्या मुख्य कार्यालय मुंबई येथे जाहीर पक्षप्रवेश केला या प्रवेश सोहळ्यास भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्र राज्याचे मंत्री मान्य श्री मंगल प्रभात लोढा सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार मान्य श्री सुरेश भाऊ खाडे जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री संदीप भंडारी श्री प्रशांत गोंडाजे यांच्यासह सांगली कोल्हापूर सोलापूर परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी जैन समाजाचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष मान्य बावनकुळे यांनी श्री रावसाहेब पाटील यांचे पक्षात मनपूर्वक स्वागत केलं तसेच त्यांच्या सुरू असलेल्या सामाजिक कार्याला भारतीय जनता पक्ष आणि शासन पूर्णपणे पाठबळ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला जैन समाजाच्या उन्नतीसाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली जातील आणि रावसाहेब पाटील यांच्यासारख्या सक्षम नेतृत्वामुळे पक्ष अधिक बळकट होईल असंही त्यांनी नमूद केलं यावेळी प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे यांच्या निर्देशानुसार श्री संदीप भंडारी यांनी श्री रावसाहेब पाटील यांची भाजपा जैन प्रकोषच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी सन्मान्य निवड केल्याचं जाहीर केलं आपल्या मनोगतात श्री रावसाहेब पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याला पक्षाचा व्यासपीठ मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं यापुढे हे कार्य अधिक जोमानं व समाजहितासाठीच करणार असल्याची ग्वाही दिली कार्यक्रमात मान्य संदीप भंडारी यांनी जैन समाजासाठी भारतीय जनता पक्ष करत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली यावेळी जैन समाजातील विविध प्रमुख कार्यकर्त्यांनी आपली मनोगतं मांडली प्रसंगी रावसाहेब पाटील यांच्यासोबत काही इतर मान्यवर पदाधिकाऱ्यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला यावेळी सांगली कोल्हापूर सातारा बुदरगड शिरोळ उदरगड शिरोळ सोलापूर भागातून आलेले शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी या ठिकाणी पक्ष प्रवेश घेतलेले सत्सुनताई पाटील शांतीनाथ नंदगावे सुरंत यासने प्रफुल पाटील अध्यक्ष पाटील सागर पाटील विपुल पाटील प्रशांत कुंभोजे प्रवीण मुगदुम प्रशांत अवधूत प्रवीण कुमार चहा आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातलं श्री भंडारीजी यांच्या पुढाकाराने आणि माननीय सुरेश खाडेजी आमचे माजी मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये माननीय रावसाहेब दिनगोंडा पाटीलजी आणि आपल्या सर्वांचा आज पक्षप्रवेश झाला मी भारतीय जनता पक्षाकडून आपल्याला अभिनंदन अभिनंदन करतो आपल्या सर्वांचं या ठिकाणी पक्ष कार्यालयामध्ये स्वागत करतो रावसाहेबरा पाटील यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातलं सरकार चळवळीतलं एक मोठं नेतृत्व भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि सोबतच माननीय रावसाहेब गोंडा पाटील यांनी खर तर औषध क्षेत्रामध्ये सामाजिक शैक्षणिक औषध औषध उद्योगामध्ये आणि अनेक अल्पसंख्याक आयोगाच्या माध्यमातून जे काही आपले या ठिकाणी पटणार आहेत आणि सहकार क्षेत्राच्या माध्यमातून बँकिंग व्यवसायाच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला उद्योगापासून तर सहकारापर्यंत पुढे नेण्याचं काम रावसाहेब दिनमुंडा पाटील यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या अनेक शिक्षण संस्थाही आहेत मोठे प्रस्थ आहेत आणि जो या ठिकाणी मी जनसमुदाय बघतो आहे त्यांनी हृदयातनं माणसं जोडलेले आहेत आपल्या स्वभावातनं त्यांनी एक मोठा आपला एक मित्रमंडळीचा एक मोठा त्या ठिकाणी एक वलय तयार केला आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की रावसाहेबजी पाटील यांच्या प्र प्रवेशाने एक मजबूत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या भागामध्ये होईल आणि मला विश्वास आहे साहेब खाडेसाहेब संदीपजी भंडारी साहेब आणि उपस्थित भाऊ आलेले सर्व आमचे जैन बांधव मित्रांनो आज माझा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला त्याचा मला खूप आनंद आहे कारण या भारतीय पक्ष जनता पक्ष हा नेहमी सामान्यांचा पक्ष राहिलेला आहे मला आज हे आठवतं की ह्या भारतीय जनता पक्षानं अल्पसंख्याक असलेल्या म्हणजे अर्धा टक्का थोडा संख्या नसलेल्या जैन समाजाला माध्यमात मान्यता दिली मा, आणि त्याचबरोबर जैन आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून जैन समाजाला जा आणण्याचं एक चांगलं काम केलेलं आहे मला खात्री आहे की यापुढे समाजाचा चांगल्या कामासाठी भारतीय जनता पक्ष आमच्यावर राहील जैन समाज हा गरीब छोटा असला तरी आर्थिकदृष्ट्या जरी सफळा असला तरी काही खेडेगावात अजूनही तो दरित्रेषे खाली सुद्धा आहे त्याचं सुद्धा उन्नती करण्याचं काम त्या महामंडळाच्या मार्फत होईल आणि मला खात्री आहे की बावन साहेब असतील दोरा साहेब असतील आपण सर्वजणच आम्हाला या देश समाजाच्या उन्नतीसाठी प्रगतीसाठी प्रयत्न कराल अशी मला खात्री आहे एवढंच याने मी बोलतो आणि मला प्रवेश दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आज माझ्या कार्यालयामध्ये आता प्रवेश झाला त्यावेळेला साहेब आणि अध्यक्ष आणि सर्व आमच्या भागातून आलेले कार्यकर्ते उपस्थित होते भाजप हा आता पक्ष आहे की तो सर्वसामान्यांचा पक्ष आहे आणि भाजप आज समाजासाठी एक प्रकोष निर्माण करून एक वेगळी आयडेंटिटी देण समाजाला दिली त्याचबरोबर महामंडळाची स्थापना करून देण समाजाला आर्थिक या महिना त्याबद्दल आम्ही सर्व समाज समाजांचा ऋणी आहे आणि भाजप अशाच पद्धतीनं सहकार्य करत असेल तर आमचा समाजाच्या पाठीशी गैरसोजी असेल त्या रुग्णांना अशी